नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? आता आपल्यासोबत ही काही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांना काय वाटतंय, केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे योजनांचा लाभ होतोय का आणि आपण निवडून दिलेली मंडळी चांगलं काम करतात का, पुन्हा लोकप्रतिनिधी कोण हवा, हा जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हनुमंत रघुनाथ हांडे.
उमरज.
उमरज.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. 10 वर्ष नरेंद्र मोदी पंतप्रधान होते, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
पंतप्रधान म्हणून समाधानी आहोत, परंतु आम्हाला अमोल कोल्हे हा माणूस आमच्या तालुक्यातला आम्हाला अभिमान आहे त्याचा. कर्तबगारी चांगली आहे, नवतरुण माणूस आहे, एक चांगली दिशा देण्याचं काम आहे त्यांचं लोकसभेत.
कोल्हेंना तुमचा पाठिंबा?
हो.
आता कोल्हेंच्या समोर शिवाजीराव आढळराव उमेदवार असू शकतात, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
आता शेवटी जनता काय करेल ते, पण आमचा माणूस कोल्हे आहे.
तर शेतकऱ्यांच्या व्यथा खूप आहे. शेती मालाला बाजारभाव मिळत नाही. अनेकदा आता सध्या कांद्याची परिस्थिती आपण पाहतो, कांद्याची निर्यात बंदीचं धोरण, दरसोडीचं.
हे सगळ्या गोष्टी अमोल कोल्हेंनी लोकसभेत पूर्ण मनाने अंतकरणातून मांडलेल्या आहेत. हे माझ्या
प्रश्न मांडून सुटत नाही ना.
सुटत नाही. शेवटी पंतप्रधान शेवटी बीजेपीचा आहे.
मग सत्तेशिवाय शहाणपण नाही.
सत्तेशिवाय शहाणपण जरी नसलं तरी पण एक चांगल्या सत्य मनाने त्यांनी काम केलेले हे मला वाटतं.
नाही नाही, पहा, तुम्ही जसे कोल्ह्यांचे फॅन आहे तसा कदाचित मी पण असेल. म्हणजे मी काय असं नाकाराचं काय कारण नाही, पण प्रश्न असा आहे, आपण नुसते मुद्दे मांडतो, नुसते भाषणं करतो, प्रश्न सुटणार आहेत का नाही?
प्रश्न सुटतील बरं का, सरकारमध्ये बदल झाल्यावर सुटतील.
सरकारमध्ये बदल होईल?
होईल असं मला वाटतं.
तर तुम्हाला काय वाटतं, आता आपले केंद्र सरकारमध्ये मोदी सरकार आहे, त्यांचा कारभार कसा आहे, एक शेतकरी म्हणून, ज्येष्ठ म्हणून काय वाटतं?
आता त्यांच्या नियमाप्रमाणे आम्हाला 2-2 हजार रुपये येतात, एवढंच आम्ही सांगू शकतो.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, कदाचित शिवाजीराव आढळराव आणि कोल्हेंचा सामना होऊ शकतो, कोणाची बारी लागेल?
हे नाही निश्चित सांगतात, जनता काय कौल देईल हे सांगता येत नाही.
जनतेमध्ये आपण पण असतो, आपले कल पाहतो बाबा काय परिस्थिती होईल.
माहिती का, आता आपलं एक वैयक्तिक मत आहे, समजा याची आज आणखी चार मतं जर वेगळी पडली तर आपलं एक मत.
आपण सगळ्यांशी चर्चा करणारच आहे.
करणार तर आहोत असे, बघू आपण.
कोल्हे 5 वर्ष खासदार होते, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
त्या कोल्ह्यांच्या काळात मी कदाचित इथं नसेल, कारण डॉक्टर ट्रीटमेंट चालू असल्यामुळं इकडं तिकडं मला जावं लागतं.
5 वर्ष कोल्हे आपल्या विभागाचे खासदार होते, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहोत.
समाधानी आहे. शिवाजीराव आढळरावांची काय परिस्थिती राहील?
नाही सांगता यायचं, जनतेचं काय करून मिळेल हे नाही सांगता येत.
ते खासदार कोण होईल सांगता यायचं नाही.
नाही सांगता येत.
आपल्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती?
हो.
कोण आहेत?
अमित ना.
अतुल बेनके.
अतुल बेनके.
अतुल बेनकेंचं 4.5 वर्षाचं कामकाज कसं आहे?
आता आमच्या परिसरात जरी नाही तरी रस्त्याची कामं त्यांच्या यांनी झालेली आहेत बा.
झालेली आहेत. आता चर्चा अशी होते का विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर विधानसभा निवडणूक लढणार आहेत. काय होईल, शेरकर जर उभे राहिले तर काय चित्र पाहायला मिळेल?
आता त्यांचं जर कॉम्प्रोमाइज झालं तर आपण काय चित्र दाखवणार ना?
कोणाचं कॉम्प्रोमाइज?
समजा अमोल कोल्ह्याचं, आपलं याचं विघ्नहर चेअरमनचं आणि
चेअरमन शरद पवारांकडे उभे राहू शकतात, बेनके उभे राहू शकतात, सोनवणे उभे राहू शकतात, आशाताई बुचके राहू शकतात. हा चौरंगी सामना झाला तर कोण आमदार होईल?
नाही निश्चित सांगता येत. जनतेचं काय करून मिळेल ते नाही सांगता येत.
सध्याचे काय चित्र पाहायला मिळतं आपल्याला? सगळं आपण पाहतो आता.
आम्ही रिटायरमेंट असल्यामुळं आम्ही आपल्या एका जागेवर बसलेलो असतो बा, आम्हाला बाकी टीव्हीच पाहून काय, टीव्हीचं कोणतं खरं सत्य वाटतंय?
कधी टीव्ही पाहता का नाही? बातम्या वगैरे पाहता का नाही?
नाही.
बातमीमध्ये आपला एक अंदाज येतो ना, बाबा काय कामं चाललीत, कसं चाललंय, कोण लोकप्रतिनिधी पाहिजे, बदलला पाहिजे का?
आता हे काळानुसार काय सांगता येत नाही. काय वेळेला बदलही होईल, काय वेळेला आहे ते राहील, असे नाही सांगता येत.
पण बाबांचं मत ऐकलं, बाबा हातचा दाखवून धरून बोलतायत. बघू आता दुसरे सहकारी आहेत. केंद्रामध्ये मोदींचं सरकार होतं, त्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
तसं समाधानीच म्हणावं लागेल, पण पाहिजे तसं शेतकऱ्यांना नाही ना.
शेतकऱ्यांसाठी असमाधानी.
शेतकऱ्यांसाठी असमाधानी आहे.
काय केलं पाहिजे?
काय म्हणजे आता शेतकऱ्याच्या बाजारभावाला कुठं माल पाहिलाय का तुम्ही? कुठं टिकून राहिलाय का तुम्ही? आता हे जर सोयाबीन आहे, आज गेल्या वर्षी काय अवस्था होती, आज तुमचं हे गॅस वगैरे तुम्ही लोकांना देताय, पण त्याच्या बदल्यात किती घेताय याचा काही विचार केला का तुम्ही? हं? सर्वसाधारण गरीब शेतकरी तो गरीबच राहिला ना, गरीबाला काय आहे? अपेक्षा काय आहे?
आता निवडणूक पुढ्यात आहे, लोक म्हणतात मोदीच पंतप्रधान होणार.
नाही, आपण गॅरंटी नाही देऊ शकत, कारण तसं आता राष्ट्र परिस्थिती पाहिली तर राजकारण तुम्ही पहा कसं चाललंय, किती सावळा गोंधळ आहे तिथं. त्यांच्या त्यांच्यात जर एवढा सावळा गोंधळ, सर्वसाधारण आमच्यासारखा शेतकरी काय सांगू शकतो?
भाजपने ज्या पद्धतीनं राजकीय पक्षांची फोडाफोडी केली, काय वाटतं तुम्हाला?
फोडाफोडी. वाईट आहे हे दृश्य, वाईट आहे. सर्वसाधारण शेतकऱ्याला तर फारच वाईट झालेलं आहे.
पवार साहेबांना सोडून अजित पवार गेले, काकाचं चुकलं का अजित पवारांचं चुकलं?
चुकी नाही, काकांचं चुकलेलं आहे, पवारांचं काहीच चुकलेलं ना, तर अजित पवार चुकलेत.
म्हणजे अजित पवारांचं काही चुकलं नाही? अजित पवार चुकले.
हा, काकांचं कसं चुकल का?
मग अजित पवारांचं काय चुकलं? तर म्हणजे एक आहे, माझा प्रश्न पूर्ण घ्या की बाबा अजित पवार एक तरुण आहे, म्हणजे 60-65 वय त्यांचं पण आहे, पण कधीतरी आम्हाला संधी देणार का नाही अशी त्यांची अपेक्षा, चुकीचं काय?
चुकीचं एवढंच मानता येईल का बघ, कमीत कमी काकांना विचारून तरी जायला पाहिजे ना.
आता काकांना विचारून ते पहाटे तिकडे गेले, उपमुख्यमंत्री झाले, पुन्हा इकडे काकांनी घेतलं, पुन्हा उपमुख्यमंत्री गेलं.
मग हा जर सावळा गोंधळ मोठाल्यांमध्ये तर गरिबांनी काय सांगायचं
मग मला कधीतरी मला स्वातंत्र्य मिळणार आहे का नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
ना? म्हणजेच आम्ही आमच्यासारखे सर्वसाधारण लोक काय सांगू शकतो? यांना जर तिथं खुर्चीची आशा सुटत नाही, खुर्ची पाहिजे. तुम्ही कुणी कोण कुणीकडे काय का लोटांगड्या घेता? सर्वसाधारणनी काय करायचं? त्यांच्या मागं कोणच्या मागं पळायचं?
आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे आपण येऊ. कोल्हे आणि आढळराव असा सामना होऊ शकतो, कोण खासदार होईल किंवा तुम्हाला कोल्हेंबद्दलचं तुमचं मत काय?
तर एक तुम्हाला पहिला प्रश्न सांगतो, म्हणजे आमच्यासारखे बोलू नये, पण पहिल्यांदाच मी सांगतो का 5 वर्ष जे आता खासदार झालेत अमोलजी कोल्हे, कधी आमच्याकडे मी पाहिलं सुद्धा नाही अजून का बा आमच्या उमरज गावाला येऊन काय कार्यक्रम मध्ये भेट दिली, पुढं काय केलंय, आमच्या तरी काही लक्षात नाही आलं. तसे आढळराव कमीत कमी येत होते, सर्वसाधारण लोकांची तिथपर्यंत जाऊ शकत होते, असा माणूस होता.
सध्या बिबट्यांचा प्रादुर्भाव खूप आहे, काय परिस्थिती इकडे?
इकडे ते परिस्थिती फारच अवघड आहे. अहो, प्रत्येक फार रानातली वस्ती ते इतकी बेकार अवस्था आहे, तुम्ही पाहिली प्रत्यक्ष, तुम्ही अनुभवले, तुम्हीच बातम्या टाकल्यात. लहान मुलांचे आज काय करायला पाहिजे? हं? बरं, हे काय सर्वसाधारण गावातली कसे राहतील हो? रानातल्या लोकांनी काय वागायचं, कसं राहायचं? शाळेतल्या मुलांना घेऊन जायचं का शेतीची कामं करायची का काय करायचं? पोटाचा धंदा काय? आज मुलांना नोकऱ्या नाही राहिल्या, काय केले सरकारने? कशासाठी काय ठेवले सांगा ना तुम्ही? हं?
आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेची निवडणूक होणार आहे, कदाचित बेनके, शेरकर, बुचके, सोनवणे असा चौरंगी सामना होऊ शकतो.
अजून एखादा पाचवा राहू शकेल, त्याची नाही गॅरंटी.
पण मेन मेन उमेदवार जे आहेत हे चौघ आहेत.
मेन उमेदवार शरद दादाला परत एकदा चान्स द्यावा अशी सर्वानुमती, म्हणजे चांगला माणूस, त्यांनी काम केलेले आहे आणि आपला माणूस आहे, त्यांनी सर्वांसाठी भरपूर कामं केलेली आहे तशी.
विद्यमान आमदार अतुल बेनके.
काय तसं नाही सांगता येत का बा आता त्यांनी कामं केली नाही असं नाही, कामं थोडीफार आहेत, पण रान वस्तीतली कामं काहीच नाही, नुसती गावातली कामं केलेली तुम्ही दाखवली. सांगा ना, आमच्या वस्तीवर जा, जा सोंड्यावरती तुम्ही बघा परिस्थिती, इथून चालता येत नाही साधं, काय उपयोग आहे त्याचा? हं?
जे आमदारांनी अंतर्गत रस्ते केले पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
प्रश्नच नाही ना. मग आम्ही शेतकरी, मग आम्ही नाही का, आम्हाला अधिकार नाही का? तिथं गावात राहतो म्हणजे आम्हाला सुद्धा अधिकार आहे ना.
बोला.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर कदाचित उभे राहू शकतात. काय चित्र पाहायला मिळेल? शेरकरांनी विधानसभा लढवावी का?
नाही, ते नाही आपण सांगू शकत ना. काय आता ते.
कारखाना कसा चालवतो?
कारखाना चांगलाच आहे आता सध्या, चांगलाच मानावं, कारण टपला कारखाना आहे आता भीमाशंकर, त्याच्यामुळं चांगलाच म्हणावं लागेल.
भाऊ, तुम्हाला काय वाटतं, लोकप्रतिनिधी कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे. मागच्या 5 वर्षामध्ये कोल्हे साहेब आता हे म्हणाले की आमच्याकडे आलेच नाही.
2.5 वर्ष झाले कोरोनाने कोणाला कोणीकडे जाताच नाही आलं, त्याच्यामुळे कोणी कुठे गेलंच नाही.
त्याच्यानंतर?
2.5 वर्षाच्या नंतर त्यांची कामकाजाला सुरुवात झाली आणि त्यांचं झालं वर काय फिक्सा फिक्सी झाली, सगळं सगळं कामकाज बिघडलं त्यांचं.
आता हे म्हणतायत बाबा कोरोनामुळे आमच्याकडे आले नाही.
नाही आले कोरोनामुळे, कोण कोणच्या कोणीकडेच गेलंच नाही, कोणीच नाही गेलं.
नाही, नाही, नक्की नाही आले, तो भाग वेगळा आहे.
आम्ही शेजाऱ्यांकडे नाही गेलो जेवायला, तर बाकीचं काय?
नाहीतरी.
पण त्यातले ऐका ना, कोरोना दादा एक मिनिट, कोरोना किती काळ, किती वर्ष होता?
आम्हीच मग आम्हालाच मुश्किल झाली होती, बोलता येत नव्हतं. 2 वर्ष होता, पण 2.5 वर्ष पाळायला लागला.
मी म्हणतो 3 वर्ष असं गृहीत धरू बरं.
तर
पुढचे 2 वर्ष काय?
2 वर्षामध्ये कामाला सुरुवात झाली आणि यांची वर्ग भांडणं झाली आणि झालं, हे लागले हिंडायला इकडे तिकडे.
निधी आला का निधी?
निधी कसा येईल? सगळंच कामकाज बंद होतं. मोदीनं जो गहू बिहू दिला आम्हाला, आम्ही त्याच्यावर जगलो.
नाही नाही नाही, खासदार साहेबांचा निधी इकडे काय आलाय का?
निधी नाही ना आला इकडं, पण तेवढं कामच नाही ना करता आलं. नाही, जेवढी मुदत होती किंवा जेवढे वर्ष होते तेवढ्यात नाही काम करता आलं काय.
2 वर्षात काय केलं नाही?
2 वर्षामध्ये बाकीच्या ठिकाणी कामं केल्यात, आमच्याकडे नसती ना आले नाही. त्या 3 वर्ष आमच्यामुळे वायाला गेले असते.
आता आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
आता तुम्हाला काय वाटतं, आता केंद्रामध्ये सरकार जे आहे मोदी सरकार, मोदी सरकारचा काही लाभ मिळतो का?
बोल ना काय.
मोदी सरकारचा काही लाभ मिळतो का? मोदी सरकारचा काही लाभ मिळतो का?
बाकीच बोल.
काहीच नाही राजकारण.
मोदी सरकारचा काही लाभ मिळतात का?
हा, 2000 रुपये येतात.
मोदींवर समाधानी?
आता त्याच्यातच समाधान मानायचं, बाकी काय बोलते.
आता आपल्याकडे लोकसभेची निवडणूक आहे, कोल्हे की आढळराव?
ते नाही सांगता येत.
नाही सांगायचं. आता तुम्ही एक तरुण आहे, होतकरू आहे, सगळ्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, 10 वर्ष झाले, मोदींच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
तर समाधानी पण आहेत, पण आता लोकांचे ते GST कापतात, ते कापतात, त्यामुळे आहे ना आता आपल्याकडून आपल्यात घेतात, त्यामुळे काय आहे, आणि 2000 प्रत्येकाला शेतकरी समाधानी येते, पैसे येतात अकाउंटवर, त्यामुळे शेतकरी पण समाधानी आहेत.
आता मला एक सांगा, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत, लोकसभेनंतर काय चित्र पाहायला मिळेल? बेनके, बुचके, सोनवणे, शेरकर?
आपल्या या जुन्नर तालुक्यात आहे ना तसं काही सांगताच येत नाही. कोणी सगळं मतदानाच्या याच्यावरती, लोकांवरती अवलंबून आहे, कोण कोणाकडे जाईन, कोण कोणाकडे जाईन असं.
आता लोकसभेची निवडणूक पुढे आहे, कोल्हे आणि आढळराव सामना होऊ शकतो, काय चित्र पाहायला मिळेल?
आम्हाला अमोल कोल्हेचा जरा त्यांचं संसदेमध्ये जास्त बोलणं मिळणं असतं म्हणजे.
मी फक्त भाषण केलं प्रश्न सुटतो?
नाही नाही, इकडे रेल्वे आणली म्हणतात, बैलगाडा शर्यत, हे सगळ्या म्हणजे व्यवस्थित चाललेलं आहे इकडे.
म्हणजे मुद्देसूद भाषण करतात.
चांगले भाषण बिषण, आम्हाला त्यांचं भाषण आम्ही मोबाईलवरती ऐकतो, एकदम चांगलं असतं.
दादा नमस्कार. काय बोलता येत नाही. आपण पाहतोय आता इथं सगळ्यांचा आपण कल पाहिला. सगळ्या हा बोलायचं का? आपल्यासोबत एक युवक कार्यकर्ता आहे. या युवक कार्यकर्त्याला काय वाटतंय, मोदींच्या कारभारावरती समाधानी आहेत का?
आमच्या गावात सध्या हे वयस्कर माणसाच्या खात्यावर 2-2 हजार रुपये आले, ते समाधानी. पण आजकाल शेतकऱ्यांचे बाजार, आता सध्या कांद्याला बाजार नाही, ऊसाला बाजार नाही. त्यांनी खताचे बाजार वाढवलेत, GST वाढवली.
वाढवले.
म्हणजे पूर्वी 10-15 वर्षापूर्वी जे शेतकऱ्याला बाजार भेटत होते तेच भेटतात, पण त्या खताचे याचे सगळ्याचे रेट वाढवले. दुधाला बाजार नाही, आज 25 रुपये रेट पडते आणि खात्याचा रेट आहे 2000 रुपये. मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
तर विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजी आढळराव हे दोघांचा पुन्हा दुरंगी सामना होऊ शकतो. काय वाटतं, आढळरावांचं काम योग्य, कोल्हेंचं योग्य?
सध्या आता दोघं पण समान आहे, त्याच्यामुळे काहीच सांगू शकत नाही. लोकांचा कोणच्या कल आहे त्याच्यावर.
त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके.
तेच लोकांचा कुठं कल जातो त्याच्यावर. सगळे आता आपण आपल्या याच्यातच आहे, त्याच्यामुळे कोण काहीच सांगू शकत नाही.
विद्यमान आमदार बेनकेंच्या कामावर समाधानी?
त्यांनी त्यांच्या मनाने केलीच कामं, आता पुढे आले तर ते करू शकतात.
माजी खासदार शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे दोघांचा दुरंगी सामना होणार. तुम्ही म्हणाले की बाबा काय कोण विजय होईल माहित नाही. खासदार अमोल कोल्हे यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीवर तुम्ही समाधानी आहात का?
त्यांना जेवढं म्हणजे काम करायला चान्स भेटला त्यांनी केले. बैलगाड्या शर्यत चालू केली, कांद्याच्या याच्यावर बोलले ते, बरेच अजून काही काम केलेत त्यांनी. इथून पुढे पण काम करावं त्यांनी.
आपल्यासोबत दुसरे एक हा काय इथून पुढे पण
इथून पुढं 5 वर्ष त्यांना चान्स भेटला तर त्यांनी पुढे अजून काम करावं.
जनतेने चान्स दिला पाहिजे.
त्यांच्यानी द्यावा चान्स त्यांना, म्हणजे पुढे अजून 5 वर्ष भेटला म्हणजे त्यांना काम करायची संधी भेटेल ना.
आपल्यासोबत एक दुसरे टोपीवाले दादा आहेत. ह्या दादांना काय वाटतंय? दादा या पुढे. नमस्कार, काय नाव तुमचं?
संतोष हांडे.
उमराज. आता माजी खासदार शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे असा दुरंगी सामना होऊ शकतो. काय चित्र पाहायला मिळेल? कोणाचा टांगा पलटी होईल?
शिवाजी दादांनी पण चांगली कामं केले. अमोल कोल्हे तर आमच्याकडे कधी फिरकलेच नाही. काय आम्ही निवडून दिलं, पण त्यांचा काय 5 वर्षात इकडे काही हेच नाही. त्यामुळं आढळरावच यावं अशी आमची इच्छा आहे.
केंद्रामध्ये जे सरकार आहे नरेंद्र मोदी त्यांच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, बिलकुल समाधानी नाही. शेतकऱ्यांचं सरकार नाही ते, उद्योजकांचं सरकार आहे. शेतकऱ्यांचा काही त्याच्यापासून फायदा नाही.
आपल्या तालुक्याचे आमदार अतुल बेनके त्यांचं 4.5 वर्षाचं कामकाज कसं आहे?
नाही, त्यांचं काम आहे, ते देतात लक्ष, ते आमच्या बाजूच्याच गावचे असल्यामुळं त्यांचं लक्ष आहे गावाकडे.
आता या लोकसभेनंतर विधानसभेची निवडणूक आहे, कदाचित म्हणजे आता बेनके तर उभे राहणार, सोनवणे उभे राहू शकतात, बुचके आहे, शेरकर आहे. हा चौरंगी सामना जर झाला तर काय चित्र पाहायला मिळेल?
सोनवणेच लागतील असं, कारण त्यांनी आमचे हे रस्त्याचं काम करायचं.
तुमच्या गावचे जावई म्हणून.
जावई पण, आणि त्यांनी हा रस्त्याचं आश्वासन दिलेलं आहे, ओझर पिंपळवंडी रस्ता जोडून देतो.
तेव्हा तर आपण वाद पाहिला दोघांचा झालेला, कलगीतुरा.
पण सुरुवात त्यांनीच केलेली आहे सोनवण्यांनी, म्हणजे सुरुवात त्यांच्यापासून आहे, त्यामुळं त्यांच्या याच्यातच हा रस्ता होऊन जाईल असं आम्हाला वाटतंय.
इकडे बिबट्यांची काय परिस्थिती?
बिबट्यांची बहुत भयानक परिस्थिती आहे. दोन बिबटे सापडलेत, काय अजून पण आहे, लोक अजून घाबरूनच आहेत, दहशतीतच आहेत. म्हणजे लोक आता ऊस तुटून गेल्यामुळे ते जास्त फॉलो करायला लागले.
तुम्ही आढळरावांचे एवढे फॅन का?
नाही, त्यांचं काम चांगलं आहे त्यामुळं, आणि आमच्या गावात बऱ्यापैकी शिवसेना आहे. आणि
ते आता कदाचित शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्ह उभे राहू शकतात.
हा हा नाही, आता ते पुढचं नाही काही सांगता येत.
नाही, नाही, चिन्ह बदललं तर काय परिणाम होईल का मतांवर?
होईल थोडाफार.
फायदा होईल का तोटा होईल?
तोटा होऊ शकतो, कारण लोक त्यांना
आता हे पहा, आढळराव, एक एक मिनिट, आढळराव जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, अजून कुठला पक्ष राहिला? भाजप, अजित पवार आणि शिवसेना हे तिघही एकत्र येणार आणि आढळरावांनी हातात घड्याळ बांधलं तर हे तीन पक्ष एकत्र आल्यामुळं त्याचा फायदा आढळरावांना होईल का?
राष्ट्रवादी, शक्यता कमी आहे मग.
का बरं शक्यता कमी? तीन पक्षात सपोर्ट असल्यावर अडचण काय?
नाही, लोक नाराज होतील ना, पक्ष या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून.
आता इथं युती आहे ना, तर ही जागा अजित पवारांच्या वाट्याला आहे. मग अजित पवारांच्या वाट्याला असल्यामुळं तिकडे तर जावं लागेल ना, ऍडजस्टमेंट करावी लागते.
करावं लागेल. आता ते लोकांवर अवलंबून राहील नाही का. आता तीन पक्षाचे म्हटल्यावर लोक कसं हे करतात,
कोणाला कसा प्रतिसाद येतो माहित.
ते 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 आपण त्यांना सांगू शकत नाही.
सर्वसामान्य माणसांचं काय मत आहे, त्यांचा काय कल आहे, त्यांच्या काय भावना आहेत, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न राहिलेला आहे. सगळ्यांची आपण मतं ऐकलेली आहे. निवडून कोणाला द्यायचं, कोण पराभूत होईल, कोण विजय होईल, हा भाग पुढचा आहे. परंतु एक नक्कीच आहे, विद्यमान खासदारांबद्दल काही लोक नाराजी व्यक्त करतात. निवडून आल्यानंतर आमच्याकडे फिरकले नाही.
नाही, आमच्याकडे आलेच नाही कधी.
शिवाजीराव आढळराव 15 वर्ष खासदार असताना किमान आमच्याकडे आले, आमचे सुखदुःख जाणून घेतली, असंही त्यांचं म्हणणं आहे. पाहूया आगामी काळामध्ये काय परिवर्तन होतंय का आणि निवडणुकीमध्ये कोणाचा टांगा पलटी होतोय आणि कोण विजय होतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Umraj. दादा नमस्कार, काय नाव?
सुरेश जयराम हांडे.
हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
कोल्हे पाहिजे आवडलं, कोल्हे.
काय त्याची कारण काय?
काय कारणात चाललेत काम सगळे काय व्यवस्थित होतात येत नाही ठिकाणी. तर खासदार म्हणल्यावर दिल्लीचं काम करतो ना तो. तो काय गावागावामध्ये फिरणार नाही. फक्त आता 5 वर्षामधून कधी कधी आले, कधी नाही आले, येतात कधी जातात.
म्हणजे खासदारांनी गल्लीत फिरायची गरज नाही.
खासदारांचं कामच नाही ना गल्लीत फिरायचं. खासदाराचं काम सगळं दिल्लीमध्ये काम चालू असतं ना. खासदारांचं फक्त अनुदान आणायचं नाही, गावामध्ये द्यायचं असतं एवढंच काम.
मग आपल्या गावामध्ये किती अनुदान आलं, किती फंड आला?
नाही ना, आपल्याला काय एवढं माहित नाही फंड किती आला काय, मी मुंबईला असतो इथे.
कोल्हेंच्या कामावर खुश?
हा, कोल्ह्यांच्या कामावर खुश, कारण का आमचाच पक्ष आहे तो, शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत.
कुठला पक्ष? अच्छा, म्हणजे तुमची महाआघाडी म्हणून कोल्हेंना पाठिंबा
हो, महाआघाडी म्हणून कोल्ह्यांना पाठे. बरोबर, तुम्ही आता जे बोलले ते खरं बोलले.
आणि शिवाजीराव आढळराव जर महाआघाडीत असते आणि कोल्हे दुसऱ्या पक्षात असते मग?
नाही नाही, तरी पण तेच काम केलं असतं आम्ही ना. जरी जरी असते ना
निष्ठा कुठे गेल्या मग?
महाविकास जरी आघाडीमध्ये आढळराव जरी असले तर आम्ही त्यांना मतदान दिलं असतं.
अच्छा, मग आढळरावांना मतदान केलं असतं.
पण त्यांनी उडी मारली जे तिकडे गेले ना ते, त्या म्हणजे शिंदे, आपल्या एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये ते गेल्यानंतर ते थोडंसं आम्हाला थोडंसं हे झालं यांचं.
आता आपण राजकीय फाटाफूट पाहिली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, याला कोण जबाबदार?
याला जबाबदार कोण असणार आता यांचे? हे सगळे देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे ना, त्यांचीच घरं फोडली दोघांची.
म्हणजे फडणवीसांनी सगळ्यांचा कार्यक्रम लावला.
सगळंच कार्यक्रम त्यांनी केला. आढळरावनी म्हणजे समजा फडणवीसनी 2 घरं फोडली, त्याच्यावर सगळं तथ्य झालं. त्यांना खोके दिले, 50 खोके दिले, त्याच्यामुळे ते फुटले गेले यांचे सगळे. आलं त्यामध्ये.
मग आता काय परिस्थिती राहील पुढच्या काळामध्ये? तुम्ही ज्यांनी खोके घेतले म्हणतायत ते पुन्हा निवडून येतील?
नाही नाही, ते कसले निवडून जातात, ते गद्दार झाले ते. गद्दारचा अर्थ काय होतो? गद्दार म्हणजे गद्दारच ना.
आता मला एक सांगा, उद्धव साहेब ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देत स्वतः मुख्यमंत्री झाले. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की सामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे. उद्धव साहेब तर सामान्य शिवसैनिक नव्हते,
ते अमित शहानी शब्द दिला होता एका रूम मध्ये, बंद रूममध्ये, का तुला 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री करील आणि 2.5 वर्ष तुम्ही बीजेपीला मुख्यमंत्री करा, असा शब्द दिला होता. त्या शब्दानुसार ते वागले नाही म्हणून ते राष्ट्रवादीमध्ये गेले. राष्ट्रवादी आणि त्यांची महाविकास आघाडी त्यांनी स्थापन केली. त्यात काय दोष त्यांचा? शब्दाला पाळलं पाहिजे.
स्वतः मुख्यमंत्री झाले.
स्वतः मुख्यमंत्री आज म्हणजे शरद पवारांनी सांगितलं तूच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, दुसरं आम्हाला कोण चालणारच नाही, म्हणून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले.
नाही, आपण जेव्हा दुसऱ्याला नावं ठेवतो तेव्हा आपली पण काहीतरी नैतिकता आहे. ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसबद्दल, शरद पवारांबद्दल जे काय राजकारण होत होतं, जे काय बोलत होते, मैद्याचं पोतं वगैरे काय काय जे म्हणायचे, मग असं असताना वडिलांचं धोरण काय होतं आणि आपण कसं वागतोय, काय चूक वाटत नाही?
नाही नाही, तसं कसं वाटणार काय? मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच पाहिजेत. शिवसेनेची जर शिवसेना मुंबईमध्ये नसेल तर ते मराठी माणसांना राहताच येणार नाही तिथं. त्याच्यामुळं ते उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना पाहिजे यांची. आणि त्याचीच आघाडी म्हणजे तेच निवडून सगळे येणार. हे गद्दार बिद्दार कोण निवडून येणार नाहीत. आणि ते पोती बिती बोलतात ते हे काय नामकरण आहे सगळं ते.
कुठलं पोते?
मी आता माहितीचं पोतं म्हणा ना काय.
नाही, असं म्हणायचे ना बाळासाहेब, म्हणायचे की नाही?
हो, म्हणायचं, पण ते काय नामांतर म्हणायचे असे. आता कोणाला पण टोचून बोलतात ना, टोमण्या मारतातच सगळेजण. हा त्याला
नाही, माझा प्रश्न दादा असा होता की त्यावेळेस उद्धव साहेबांना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे मान्य होत नव्हतं, पण उद्धव साहेबांना त्यांच्याशीच आघाडी करावी लागली ना.
जाणून बुजून त्यांना मुख्यमंत्री व्हायचं, शब्द पाळायचा होता वडिलांचा का मला मुख्यमंत्री व्हायचं, म्हणून ते त्यांनी आघाडी केली आहे शरदराव पवार संगती आणि काँग्रेस संगती आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.